बुलढाणा जिल्ह्यातल्या संग्रामपूर या आदिवासी बहुल तालुक्यातल्या रजनी वेरूळकर या उच्च शिक्षित तरुणीनं बचत गटाच्या माध्यमातून आसपासच्या आदिवासी महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देत स्वावलंबी केला आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत रजनी यांनी बचत गट स्थापन केला आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेनं वाटचाल सुरू केली. या योजनेअंतर्गत मिळालेल्या भांडवलातून रजनी यांनी पेटीकोट शिवून विक्रीचा व्यवसाय सुरू केला. त्यातून गावातल्याच चाळीस महिलांना तयार केलं, त्यांना रोजगार दिला. त्यामुळे या आदिवासी महिलांना आर्थिक समृद्धीची चव चाखायला मिळते आहे. या महिलांनी तयार केलेल्या पेटीकोटचा दर्जा आणि गुणवत्ता यामुळे बाजारात त्यांना चांगली मागणी आहे. सध्या रजनी यांना महिन्याकाठी सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये निव्वळ नफा मिळतो. आदिवासी महिलांची उन्नती साधल्याबद्दल रजनी यांचा अनेक पुरस्कारांनी गौरवही करण्यात आला आहे.
त्याच्यात अतिशय सातत्य, जिद्द आणि आत्मविश्वासाने मी माझा व्यवसाय वाढवला. परंतु जेव्हा महिलांच्या मागण्या वाढायला लागल्या तेव्हा मला भांडवलाची कमी भासली. असे अशा वेळी मला उमेद अभियानातून साथ मिळाली व अभियानातून मी कर्ज घेऊन माझा व्यवसाय अतिशय चांगल्या दृष्टीने सुरू केला. अशाच वेळी महिला अनेक महिलांना मी पाहायची तर त्यांची परिस्थिती अशी अत्यंत नाजूक असायची, तर तेव्हा त्यांनासुद्धा रोजगार उपलब्ध करावा ही संकल्पना माझ्या मनात आली आणि त्या संकल्पनेतून मी महिलांना पेटीकोट शिवण्याचा रोजगार उपलब्ध केला. पहिले माझ्याकडे पाच ते दहा महिला होत्या, परंतु आज रोजी माझ्याकडे चाळीस महिला स्वावलंबी झालेल्या आहेत आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या प्रबळ करण्यासाठी मी सतत प्रयत्न करीत राहील.